नमस्कार मित्रांनो, श्रीमंत कट्ट्यावरती आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मी सुजित साठे आपल्या सर्वांचं स्वागत करतो. कसं माहिती आहे का, आपल्या आयुष्यामध्ये आपण बरेचसे निर्णय घेतो, बऱ्याचशा प्रतिक्रिया देतो, बरीचशी आपली मतं मांडतो, पण त्या मतांच्या पाठीमागे ना आपला पूर्वग्रह असतो. आपल्या मनात आधीच त्या गोष्टी ठरलेल्या असतात, आपली मतं आधीच बनलेली असतात आणि आपले जे पूर्वग्रह असतात ना त्या अकॉर्डिंग आपण निर्णय घेत असतो. पूर्वग्रह म्हणजे काय असतं माहिती आहे का, एखाद्या गोष्टीकडे पाहण्याची आधीपासूनच तयार झालेली एक दृष्टी असते. म्हणजे एखादी गोष्ट आहे, म्हणजे सपोज एखादा व्यक्ती आहे जो शांत आहे, जो इंट्रोवर्ट आहे, पण आपण त्याच्याकडे बघताना त्याला ॲरोगन्सनी बघतो. आपण त्याला म्हणतच नाही की अरे हा व्यक्ती शांत असू शकतो वगैरे वगैरे. म्हणजे आपल्या डोक्यामध्ये जे काही पूर्वग्रह बसलेले असतात, एखाद्या गोष्टीकडे बघण्याची जी समज झालेली असते ना, त्या समज अकॉर्डिंग आपण निर्णय घेत असतो. म्हणजे आपल्या व्हॉट्सअपचंच उदाहरण घ्या ना, बरेचसे लोक असतात ते एक टाईपची स्टेटस ठेवत असतात. मग ते स्टेटस बघायच्या अगोदरच आपण डोक्यात आणतो की हां ह्याचा स्टेटस म्हणजे हे अशा अशा प्रकारचं काहीतरी असणार. म्हणजे आपण त्या गोष्टीला पूर्वग्रहातून बघत असतो आपल्या, म्हणजे ते आपण स्टेटस बघायच्या अगोदरच अजून करतो की ह्यांना असंच काहीतरी ठेवलेलं असणार. आणि अशा गोष्टी आपल्या आयुष्यामध्ये आपण भरपूर करत असतो, भरपूर करत असतो आणि प्रत्येक ठिकाणी. त्याच्यामुळे काय होतं माहिती आहे का, आपल्याला ॲज it is बघता नाही येत. म्हणजे साधी गोष्ट असते, आपल्याला भरपूर काही शिकून जात असते, पण आपल्या डोक्यामध्ये आपण पहिल्यांदाच काहीतरी धरून ठेवलेलं असतं आणि त्या पूर्वग्रहातून आपण बघत असतो. त्याच्यामुळे ती जी समोरची गोष्ट आहे ना, ते आपल्याला ॲज it is दिसत नाही. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये ना भरपूर प्रॉब्लेम्स क्रिएट होतात. म्हणजे एखादा व्यक्ती असा आहे तर असा का आहे, एखादा व्यक्ती असं वागतोय तर का वागतोय, हे आपण समजून नाही घेत. आपण आपल्या डोक्यातले जे काही पूर्वग्रह असतात ना, त्या अकॉर्डिंग आपण ॲक्ट करायला लागतो. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये भरपूर प्रॉब्लेम्स निर्माण होतात. पण आपल्या आयुष्यामध्ये हे जे काही पूर्वग्रह असतात ना, ते आपण सतत बघत राहिलं पाहिजे, त्या गोष्टींचं निरीक्षण केलं पाहिजे की यार मी बघतोय कसा, मी विचार कसा करतोय. पण एखाद्या व्यक्तीला बोलल्यानंतर, एखाद्या व्यक्तीला बघितल्यानंतर माझ्या आतमध्ये कुठल्या भावना निर्माण होत आहेत, ह्या सगळ्या गोष्टीचं आपण निरीक्षण केलं पाहिजे. आणि ते निरीक्षण करणं म्हणजे चिंतन करणं. आपल्याला मोस्टली मेडिटेशन आणि चिंतन ह्याच्यातला फरकच जास्त लोकांना माहीत नसतो. ते दोन्ही गोष्टीला जास्त करून एकत्र समजायला लागतात. चिंतन म्हणजे काय असतं माहिती आहे का, आपल्या डोक्यात जे विचार चालू असतात किंवा जे आपण ॲक्ट करत असतो, आपलं जे बिहेवियर असतं ना, ते सतत बघणं म्हणजे चिंतन असतं. पण मेडिटेशनमध्ये तसं नसतं. मेडिटेशनमध्ये काय असतं माहिती आहे का, आपल्या डोक्यातले जे विचार असतात ना, त्या विचारांवर कंट्रोल आणणं किंवा त्या विचारांचा अभाव असतो. आपलं लक्ष आपल्या श्वासाकडे असतं किंवा आपण पूर्णपणे शांत झालेलो असतो आणि ती शांतता साधण्याचा प्रयत्न, शांतता म्हणजे कुठं आपले विचार कमीत कमी झाले पाहिजेत, विचार शून्यता झाले पाहिजे आणि ते विचार शून्यता साधण्याचा प्रयत्न म्हणजे मेडिटेशन. पण चिंतनामध्ये तसं नसतं. चिंतनामध्ये काय असतात, विचार सगळे चालू असतात, आपण फक्त त्या विचारांना बघत असतो, पाहत असतो, त्याला काही करत नाही, फक्त बघत असतो. आणि ज्यावेळेस आपण हे बघायला शिकतो ना, मग आपल्याला फाइंड आउट होतं की एक्झॅक्टली आपलं चुकतंय कुठं, मग आपल्याला प्रॉब्लेम फाइंड आउट होतो आणि मग लक्षात यायला लागतं की एखादी गोष्ट जेव्हा होते तेव्हा ती कशी होते, कशामुळे होते, जे माझ्या आयुष्यात होतं ते का होतं, आणि मग त्या अकॉर्डिंग आपण ॲक्ट करायला लागतो. आणि जर आपल्यामध्ये जर आपल्याला काही चुका सापडल्या ना, तर मग त्या आपण बदलायला लागतो. ते सगळं होत असतं चिंतनाने. त्याच्यामुळे संत तुकाराम असतील किंवा जे पण संत होऊन गेले ना, त्यांनी सतत सगळ्यांना सांगितले चिंतन करा. चिंतन म्हणजे काय? मी कसा आहे, मी कोण आहे, माझ्या डोक्यात काय चालू आहे, मी कसा विचार करतोय, मी कसं बघतोय, मी कशी ओपिनियन देतोय, या सगळ्या गोष्टी बघणं म्हणजे चिंतन. मेडिटेशन हा भाग वेगळा आहे आणि चिंतन हा भाग वेगळा आहे. मोस्टली लोकांना ह्या दोन्ही गोष्टीतला डिफरन्स नाही कळत. लोक ज्यावेळेस खूप हायपर होतात, परिस्थितीच्या बाहेर जातात ना, मग ते मेडिटेट करायला जातात. मेडिटेशननी तात्पुरते तुम्हाला शांती मिळते, पीस मिळते, भारी वाटतं, पण तुमचा प्रॉब्लेम नाही सॉल्व्ह होत. त्याच्यामुळे चिंतन आपल्या आयुष्यात असणं खूप महत्त्वाचं असतं. चिंतन केलं पाहिजे आपण, सतत गोष्टींना बघितलं पाहिजे साक्षी भावाने. ज्यावेळेस आपण बघायला शिकतो ना, मग आपल्याला ॲज it is गोष्टी लक्षात यायला लागतात की अरे माझं कुठं चुकतंय, मी कसं असायला पाहिजे, मी असा हायपर का ॲक्ट झालो, नेमकी कुठली गोष्ट आहे जी माझ्या आतून घडतीये, सगळ्या गोष्टी येतात त्याच्यामध्ये. आणि कसं असतं माहिती आहे का, जेव्हा आपण आपले बायसेस बघायला शिकतो ना, त्यावेळेस आपल्यामधली समज बदलते, आपण शांत होतो, आपण लोकांना जास्त समजून घ्यायला लागतो, आपल्यातले जे नाते असतात ना ती चांगली व्हायला लागतात, आपले लोकांसोबतचे संबंध चांगले व्हायला लागतात, आपल्याला एक्झॅक्टली प्रॉब्लेम लक्षात यायला लागतो. त्याच्यामुळे हे जे बघणं असतं ना, बायसेस आपल्यामधले असू द्या, इतरांमधले असू द्या, आपल्यातले दिसले की इतरांमधले दिसायला लागतात. त्यामुळे हे बायसेस आपल्या लक्षात आले पाहिजेत की मी कसं पद्धतीनं बघतोय, कशा पद्धतीनं मी बिहेव करतोय, ॲक्ट करतोय. मध्ये मी ऑथॉरिटी बायस असेल किंवा कन्फर्मेशन बायस असेल ह्यांबद्दल बोललोय. असे भरपूर बायसेस असतात आपल्या आयुष्यामध्ये जे सतत आपल्यासोबत चालू असतात, पण आपलं लक्ष नसतं त्या गोष्टींकडे. आणि ज्यावेळेस आपण ह्या गोष्टी बघायला शिकतो ना, त्यावेळेस मग ॲक्च्युअलमध्ये आपण मॅच्युअर होतो, समजदार होतो, समजून घ्यायला शिकतो, लोकांना कधी जज नाही करत. जे ॲज it is आहे ना ते ॲज it is आपण बघायला लागतो, करायला लागतो. आणि ज्यावेळेस आपण अशा गोष्टी करायला लागतो ना, त्यावेळेस ॲक्च्युअलमध्ये आपली समज वाढत असते, आपण लोकांना समजून घेतो, त्यांच्यासोबत डिबेट नाही करत, भांडण नाही करत, आणि त्यावेळेस मग आपल्या आयुष्यामध्ये एक वेगळाच आनंद असतो. आणि ज्यावेळेस आपण ही गोष्ट करायला लागतो ना, त्यावेळेस आपल्यातला self awareness वाढतो, आपला इंटेलिजन्स वाढतो, आपली स्पिरिच्युअल ग्रोथ होते, आपण शांत व्हायला लागतो, आपण लोकांना कमी प्रतिक्रिया देतो. आणि हेच आपल्याला ॲक्च्युअलमध्ये आयुष्यामध्ये पाहायचं असतं, पण आपल्याला मार्ग माहीत नसतात. आपण आयुष्यभर सगळ्या गोष्टी करत राहतो, पण जे एक्झॅक्टली करायला पाहिजे ना तेच करत नाहीत. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपल्याला तो रिझल्ट नाही मिळत. त्याच्यामुळे आपल्या आयुष्यामध्ये आपण ते बायसेस बघणं, स्वतःचं चिंतन करणं, हे गोष्टी खूप इम्पॉर्टंट असतात. आणि आपल्या पूर्वग्रहांचं निरीक्षण करणं म्हणजे स्वतःला जाणून घेण्याची सुरुवात असते. आता बरीचशी लोकं एक शब्द उच्चारतात की सेल्फ डिस्कवरी करायची आहे, स्वतःला समजून घ्यायचं आहे, स्वतःचं नॉलेज घ्यायचं आहे, कसं होईल? जर स्वतःला समजून घ्यायचं असेल ना, तर मग आपल्याला आपले पूर्वग्रह बघता आले पाहिजेत, आपल्याला स्वतःचं चिंतन करता आलं पाहिजे की मी कसा आहे, कसं बोलतोय, कसं बिहेव करतोय, कशा माझ्या आतून सगळ्या गोष्टी बाहेर पडत आहेत, कशा पद्धतीने मी ॲक्ट करतोय, त्या सगळ्या गोष्टींचं नॉलेज असलं पाहिजे. मग आपल्याला सगळं ते कळायला लागतं. आणि ज्यावेळेस आपल्याला हे कळायला लागतं ना, मगच आपण स्वतःला ओळखायला लागतो, स्वतःला जाणून घ्यायला लागतो. आणि हेच आपल्या आयुष्यामध्ये खूप इम्पॉर्टंट असतं. आणि ज्यावेळेस आपल्याला ही गोष्ट लक्षात येते आणि आपण इम्प्लिमेंट करतो ना, त्यावेळेसच मग आपल्याला आयुष्यातला जो खरा आनंद आहे ना, तिथपर्यंत पोहोचण्याचा मार्ग सापडतो. आता मी भरपूर लोकं बघतोय, भरपूर गोष्टी करतात, आयुष्यभर अध्यात्माच्या मागे जातात, सगळ्या लोकांना फॉलो करतात, सगळ्या गोष्टी करतात, पण स्वतःचं चिंतन कधी करत नाहीत. त्याच्यामुळे त्यांना जो एक्सपेक्टेड रिझल्ट आहे ना, तो आयुष्यभर नाही मिळत. माहीत सगळ्या गोष्टी असतात, पण जे आपलं जे नेचर आहे, आपलं जे बिहेवियर आहे ना, तेच त्यांच्या लक्षात येत नाही. मला राग आला तर मला राग का आला, कुठून आला तो राग, मी कसा विचार करतोय, कशी मतं मांडतोय, कधी हायपर होतोय, सगळ्या गोष्टींकडे बारकाईनं बघणं म्हणजे चिंतन. आणि ज्यावेळेस आपण हे करायला शिकतो, आपले पूर्वग्रह, आपले बायसेस, ह्या सगळ्या गोष्टींना ज्यावेळेस आपण बघायला लागतो ना, त्यावेळेस मग आपल्या आयुष्यामध्ये ॲक्च्युअलमध्ये आपली इंटरनल ग्रोथ होत असते, आपण खूप भारी बनत असतो. आणि त्याच्यामुळं ह्या सगळ्या गोष्टी समजून घेणं आणि आपल्या आयुष्यात इम्प्लिमेंट करणं खूप महत्त्वाचं आहे, एवढं सांगू इच्छितो. I hope की आज माझ्याकडून तुम्हाला बऱ्यापैकी ऐकायला मिळालं असेल. जर गोष्टी आवडल्या असतील तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तुमच्या जर काही प्रतिक्रिया असतील ना, तर तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगू शकतात. आणि चॅनलला देखील अजून सबस्क्राईब केलं नसेल ना, तर नक्की करा. असेच भरपूर व्हिडिओज मी तुमच्यासमोर घेऊन येणार आहे आणि नक्कीच आपल्याला आयुष्यामध्ये पुढे जाण्यासाठी खूप हेल्प मिळणार आहे. धन्यवाद.